महाराष्ट्रात विविध ठिकाणी शेतकरी आणि मेंढपाळ बांधवांनी आपल्या मागण्यांसाठी चक्काजाम आंदोलन केले. बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली प्रहार पक्षाने शेतकऱ्यांच्या सातबारा कोरा करण्याच्या मागणीसाठी राज्यव्यापी आंदोलनाचा नारा दिला होता, ज्याचे पडसाद अनेक जिल्ह्यांमध्ये उमटले.
बच्चू कडू, तुम आगे बढ़ो. शेतकऱ्याची कर्जमाफी.
अकोला जिल्ह्यातील चोहोट्टा बाजार आणि देवरी फाटा येथे प्रहार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने एकत्र येत रास्ता रोको केला. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची मागणी आणि आंदोलनाच्या केंद्रस्थानी होती. आंदोलनात मोठ्या संख्येने शेतकरी सहभागी झाले होते. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. यावेळी शेतकरी कर्जमाफीची मागणी करण्यात आली. इतक्यावरच शेतकरी थांबले नाही, तर त्यांनी विधान परिषदेत पत्ते खेळणाऱ्या मंत्र्यांची खिल्ली उडवली.
आज शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी ब- वंदनीय बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वात राज्यव्यापी आंदोलन करण्यात आलं. त्याचप्रमाणे अकोला जिल्ह्यात ठिकठिकाणी अकोट, तेल्हारा, प्रत्येक तालुक्यात हे शेतकऱ्यांच्यासाठी कर्जमाफीसाठी आंदोलन करण्यात आलं. तर याच्या काही प्रमुख मागण्या होत्या, त्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी होती, दिव्यांगांचे मानधन होते, असे सतरा मागण्या आहेत. तर त्याचसाठी आज आम्ही इथे आंदोलन केलं. सरकारला आमची नम्रपणे एक विनंती आहे की शेतकऱ्याची कर्जमाफी करा, नाही तर यानंतर याच्यापेक्षा मोठं उग्र आंदोलन प्रहार जनशक्ती पक्ष पूर्ण जिल्ह्यात, राज्यात मोठं आंदोलन करेल. या लोकप्रतिनिधींना महाराष्ट्रातल्या कुठेही आम्ही फिरू देणार नाही. हे सरकारने याच्याकडे लक्ष द्यावं आणि लवकरात लवकर शेतकऱ्याची कर्जमाफी करावी.
अमरावती जिल्ह्यात आंदोलनाची तीव्रता अधिक दिसून आली. परतवाडा मोर्शी हायवेवरील तडेगाव मोहना येथे प्रहार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी ट्रॅक्टर आडवा लावून चक्काजाम करत शासनाविरोधात जोरदार निदर्शने केली. सातबारा कोरा करण्याची त्यांची मुख्य मागणी होती. याचबरोबर अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे रोडवरील चिरोडी येथे मेंढपाळ बांधवांनी चक्काजाम आंदोलन केले. परसापूर येथेही मेंढपाळ बांधवांनी आपल्या मागण्यांसाठी रस्त्यावर उतरून आंदोलन केले. मोर्शी अमरावती रस्त्यावरील लेहगाव येथेही चक्काजाम आंदोलन सुरू झाल्याने या भागातील वाहतूक विस्कळीत झाली होती.
बहुत होगी प्यार की बात, अब हम अपने हिसाब से बात करेंगे. एक साल होने को आया, ये सरकार हमारी बात नहीं सुनेंगे तो हमारे काम कब करेंगे? नहीं सुनेंगे तो फिर कुछ सुनाने की हम कोशिश करेंगे. अब सरकार सुनती कैसी, ये भी हमें आता है, लेकिन हम चाह रहे थे कि थोड़ा प्यार से हो जाए. अब प्यार से नहीं होगा तो फिर अपने स्टाइल से बात करेंगे.